shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील गुलमोहर रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिराचा अठरावा वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रगट दिनानिमित्त गुरुलीलामृत ग्रंथाचे सामुदायिक पारायण सोहळा सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती सुनील मानकर यांनी दिली. महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती शहराच्या माळीवाडा येथील त्यांच्या पुतळ्यास्थानी गुरुवारी साजरी करण्यात आली आहे. येथे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी परिसरात स्वच्छता करून मंडप व बैठक व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून करून द्यावी, अशी मागणी क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुले कृती समितीच्या वतीने करण्यात आली. याबाबत समितीचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते यांनी यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. याबाबत जावळे यांनी सदर ठिकाणी तातडीने परिसराची स्वच्छता करून मंडप व बैठक व्यवस्थेचे आश्वासन दिले. संपदातील घोटाळबाजांना तेरा वर्षानंतर शिक्षा झाली आहे. असाच घोटाळा नगर अर्बन बँकेतही झाला असून या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. या प्रकरणात एकूण एकशे पाच आरोपी आहेत. संपदाप्रमाणे अर्बनमधील घोटाळेबाजांनाही शिक्षा झाली पाहिजे, अशी चर्चा अर्बन बँकेच्या ठेवीदारांमध्ये बुधवारी दिवसभर होती. शहरातील ahmednagar कॉलेज येथील विद्युत महावितरण कार्यालय शेजारी असलेल्या हाजी हसन शहा कदारी कब्रस्तान येथील रखडलेल्या रस्त्याच्या कामाला मनपाने सुरुवात केली आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे यांनी मनपा आयुक्तांना निवेदन दिले होते. रमजानमुळे हाजी हसन शहा कदारी कब्रस्तान येथे भाविकांची वर्दळ वाढली होती. मात्र रस्ता अर्धवट अवस्थेत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. तसेच या रस्त्यावर ड्रेनेजचे पाणी साचत होते. या रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, परिसरात स्वच्छता करावी अशी मागणी शिंदे यांनी केली होती. अखेर मनपाने मागणीची दखल घेत रस्त्याचे काम सुरू केले आहे. शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक व माध्यमिक विद्यालय लक्ष्मी भाऊराव पाटील यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनींनी लक्ष्मीबाई व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.